नमस्कार मैत्रिणींनो, मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज कामाला बाई आली नाही म्हणून हे खपली मी वाळू घालत आहे. खपली म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? खपली म्हणजे जोड गहू, जोड गहू जे खिरीसाठी वापरतात ते. यानंतर हे ज्वारी पण मी वाळू घालत आहे. गावाकडचं आयुष्य म्हणजे हातात काम आणि मनात समाधान. यानंतर ज्वारी पण टाकली होती बाहेर उन्हाला वाळू घालत. पावसामुळं ज्वारी थोडं पीठ झाल्यासारखं झाले आणि किडे लागलेत, त्यामुळे हे ज्वारी वाळवायचे पण काम करत होते. त्यानंतर एक सोयाबीनचं मात्र होतं, ते धुवून टाकलेलं आहे, ते पण वाळू घालत आहे. माझे हे शेतीतले ब्लॉग कसे वाटतात मैत्रिणींनो नक्की सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला दररोज हे व्हिडिओ येतील. ही बघा, मी बैलाची पेंड वाळू घालत आहे. बैलाची पेंड म्हणजे आपण जसं बिस्किट खातो ना, तसं हे बैलाची पेंड त्यांना बिस्किटासारखीच आहे. घना गाळून आणल्याच्या नंतर हे वाळू घालावं लागते आणि त्यानंतर बैलाला द्यावं लागते. हे बघा, गहू वापलेला आहे माझ्या शेतातला. शेतकऱ्यांना खूप कष्ट करावं लागते मैत्रिणींनो, तरच म्हणूनच शेतकऱ्यांना जगाचा पोशिंदा म्हणलेला आहे. नंतर स्वयंपाकाची तयारी मैत्रिणी, आज धपाटे बनवायचे होते. त्यासाठी हे लागणारे साहित्य शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची, परत कोथिंबीर, ओवा, हळद, लाल तिखट आणि मीठ, हे सगळं प्रमाण एकत्रित करून हरभऱ्याचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ एकत्रित करून हे धपाटे केली आहे मी. आणि आज बघा हा जेवणाचा मेनू: चपाती, धपाटी, मुगाचं मोकळं, भजे आणि चपाती, लसणी, मेथी आणि श्रीखंड. या जेवायला मैत्रिणी.